नमस्कार मित्रांनो, मी Rajendra kale स्वागत करतोय तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बांधकाम करत असताना आणि खास करून चिरे बांधकाम करत असताना बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच सबस्क्रायबर असतील किंवा बांधकाम करणारे कस्टमर असतील, त्यांनी काही फोटोज, काही व्हिडिओ मला पाठवलेले आहेत आणि त्यांनी चिरे बांधकाम करत असताना जे क्रॅक गेलेले आहेत, का क्रॅक गेलेले आहेत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि त्याबद्दल माहिती देण्याकरिता चिरे बांधकामाला क्रॅक का जातात आणि जाऊ नयेत म्हणून कोणती काळजी घ्यावी याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देतोय. मित्रांनो, चिरे बांधकाम करत असताना आणि खास करून लोड बिरिंग चिरे बांधकाम करत असताना बऱ्याच वेळेला क्रॅक जातात आणि त्याची कारणं आपण आज पाहणार आहोत. रिटेनिंग वॉल असेल, कंपाऊंड वॉल असेल किंवा चिऱ्याचं बांधकाम असेल, थप्पी बांधकाम असेल किंवा अत्रज बांधकाम असेल, कुडी बांधकाम असेल, या सर्वच बांधकामाला बऱ्याच ठिकाणी तडे जातात. त्याचं कारण, पहिलं कारण मी तुम्हाला सांगतोय की त्याचं पहिलं कारण आहे सांदमोड नसणं, जॉईंट ब्रेक नसणं. सांदमोड म्हणजे जॉईंट जे असतात ते एकाखाली एक येता कामा नयेत. जर तुम्ही पाहिलं की जॉईंटवर जॉईंट आला तर त्या ठिकाणी क्रॅक जाण्याची 101% शक्यता असते. आणि म्हणून 14 इंच लांबीचा ज्यावेळेला थप्पी चिरा वापरला जातो त्यावेळेला जॉईंट जो आहे तो 7 इंचावरती म्हणजे हाफ दगड प्रथम लावून तो जॉईंट ब्रेक करायला पाहिजे, म्हणजे सेंटरला जॉईंट यायला पाहिजे. चिऱ्याचा 14 इंचाचा जो लांबीचा चिरा आहे त्याचा वरचा आणि खालचा जॉईंट आहे तो चिऱ्याच्या मधोमध यायला हवा. आणि त्याचबरोबर म्हणजे कुठल्याही प्रकारचा क्रॅक जाणार नाही. बऱ्याच मी पिक्चर तुम्हाला जे दाखवतोय किंवा बाजूला जे चित्र दिसत आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर बारकाईनं पाहिलं तर सांदमोड जो हा भाग आहे तो त्या ठिकाणी व्यवस्थितपणे न केल्यामुळं क्रॅक गेलेला आहे. आणि दुसरा एक क्रॅक जाण्याचा शक्यता म्हणजे बांधकाम केल्यानंतर ताबडतोब भराव केला जातो बऱ्याच ठिकाणी.
जे पाठीमागचा भराव असतो तो भराव करू नये, कारण त्या बांधकामाला ताकद यायला वेळ लागतो. आणि जर तुम्ही ताबडतोब भराव केला आणि त्याच्यामध्ये मातीचा जर लोड आला तर बऱ्याच ठिकाणी सांधमोड जरी असली तरी क्रॅक जाण्याचा संभव असतो. त्याचबरोबर रिटेनिंग वॉल करत असताना सुद्धा मध्ये मध्ये होल ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे जे एक्सेस वॉटर असतं, पाणी असतं, ते निघून जाण्यासाठी मार्ग किंवा छोटे छोटे पाईप PVC तुम्ही टाकणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी 8-8 फूट भरावाला चिरे बांधकाम केलं जातं, रिटेनिंग वॉल, आणि त्या ठिकाणी होल ठेवणं किंवा पाईप्स ठेवणं हे महत्त्वाचं आहे. पाईप ठेवून सुद्धा बऱ्याच ठिकाणी काय होतं, क्रॅक जातात. त्याचं कारण भराव लवकर केला जातो. भरावमुळं ताजं बांधकामला ताकद येण्यापूर्वी त्याच्यावरती लोड आल्यामुळं क्रॅक जाण्याचे संभव असतो. कधी कधी बांधकाम फेकून पण दिलेले घटना आहेत. आणि म्हणून कोणत्याही प्रकारचं बांधकाम करा, कुडी बांधकाम करा, थप्पी बांधकाम करा, त्याला सांधमोड ठेवणं गरजेचं आहे. आणि प्रॉपर त्याला क्युरिंग करणं, उन्हाळ्यामध्ये असेल तर क्युरिंग केलं पाहिजे. पावसाळ्यामध्ये क्युरिंगचं प्रमाण अगदी अत्यल्प असतं, नाही केलं तरी चालतं, पण भराव करत असताना ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे की तुम्ही जर चिरे बांधकाम करत असाल तर सांधमोड तुम्ही गवंडी जो काम करतो त्यांना सांगणं गरजेचं आहे आणि आपण स्वतः त्याबद्दलची माहिती घेणं आणि तशा प्रकारचे सांधमोड ही झाली रेग्युलर बांधकामाला, जिथं जॉईंट असतो तिथंसुद्धा सांधमोड होणं गरजेचं आहे. कारण कधी कधी काय होतं की एखाद्या भिंतीला काटकोनात दुसरी ज्यावेळेला कॉर्नरला भिंत येते तिथं जर सांधमोड केली नाही तर तिथंसुद्धा मोठ्या प्रमाणात स्प्लिटअप ती वॉल होऊ शकते, क्रॅक जाऊ शकतो. आणि म्हणून जिथं जिथं आपल्याला जॉईंट असतात, क्रॉस वॉल असतात, इंटरसेक्शन वॉल असतात, तिथं सांधमोड करणं गरजेचं आहे. आणि लोड त्याच्यावरती माती भराव असेल, आतून आतल्या साईडनं असेल, बाहेरच्या साईडनं असेल, आणि त्याचबरोबर ते जॉईंटसुद्धा ताबडतोब भरू नका, जॉईंट तुम्ही नंतर भरले तरी चालतात. तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आणखीन काही चिऱ्याबद्दलची माहिती हवी असेल तर आम्हाला असे विषय सुचवत चला की जेणेकरून इतरांचा सुद्धा त्याच्यामध्ये फायदा होतोय. आणि तुम्हाला 2D planning, 3D elevation, RCC design करून हवा असेल, वास्तुशास्त्रानुसार प्लॅनिंग करून हवा असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी रिझनेबल रेटमध्ये आपण ही ऑनलाईन सेवा देतोय. तुम्ही कुठेही असा, महाराष्ट्रात, देशात कुठेही असा, तर आपण ही सेवा ऑनलाईन देतोय आणि बऱ्याच प्रेक्षकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि बऱ्याच जणांनी अशा प्रकारचं प्लॅनिंग आमच्याकडून करून बांधकाम केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.